नांदेड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले. उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत. या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणानं सोडवले जातील अशी आशा मला या ठिकाणी आहे.
आज नांदेड उत्तर विभागाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं संपर्क या ठिकाणी उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नेते लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या जिल्ह्याचे माजी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी केंद्रीय खासदार भास्करराव कर्डिले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्ह्यातील सर्व प्रदेशाचे पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष, सर्व पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित. हे कार्यालय काढण्याचा उद्देश की गेल्या एक 5-7 महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस जिल्ह्यात फिरलो त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला या ठिकाणी बसण्यासाठी आणि आमचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपलं ऑफिस पाहिजे. मग त्यांची कार्याची दखल घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यालय करण्याची निर्णय घेतला. या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे काही प्रश्न असतील, तालुक्याचे प्रश्न असतील, त्या संदर्भामध्ये हे कार्यालय या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय कळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय करेल याचा मला या ठिकाणी विश्वास.